नमस्कार मंडळी. मंडळी, नमो योजनेच्या संदर्भात काही महत्त्वाचं असं अपडेट आलेलं आहे. मंडळी, नमो योजनेच्या संदर्भात जे काही आतापर्यंत दोन हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जात होते त्यामध्ये आता शेतकऱ्यांना एक हजार रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. अर्थातच वर्षाला आपल्याला नऊ हजार रुपये हे मिळणार आहेत आणि त्याचबरोबर पी एम किसानचे सहा हजार रुपये, अशा पद्धतीने आपल्याला पंधरा हजार रुपये वर्षाला मिळणार आहेत. परंतु आता हे पैसे कधी जमा केले जाणार आहे असाही आपल्याला प्रश्न पडलेला असेल. जे काही नमो योजनेचा सहावा हप्ता आहे तो कधी जमा केला जाणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहे, त्यासाठी काही महत्त्वाचं काम सुद्धा असणार आहे. हे महत्त्वाचं काम कोणतं असणार आहे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर नंतर शेअर करा. मंडळी, ज्या अर्थी आतापर्यंत काल नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्याचं वितरण करण्यात आलेले आहे, म्हणजेच एकोणीसशे हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपयाचा हप्ता सुद्धा जमा करण्यात आला होता आणि जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा आज संध्याकाळपर्यंत काही बाकी राहिलेले शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा दोन हजार रुपये हे जमा केले जाणार आहे. परंतु आता सर्वात मोठी बातमी काल सुद्धा देण्यात आली होती, फडणवीस साहेबांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आली होती. जे काही आता वर्षाला आपल्याला सहा हजार रुपये नमो योजनेचे मिळत होते, आतापर्यंत आपल्याला पाच हप्ते दोन हजार रुपये मिळालेले आहेत आणि आता हे काही सहावा जो हप्ता आहे त्यामध्ये आता शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपयाऐवजी तीन हजार रुपयाचा हा सहावा हप्ता मिळणार आहे. यासाठी तारीख सुद्धा डिक्लेअर करण्यात आलेली आहे आणि जी काही तारीख आहे ती मार्च महिन्याच्या एक आणि दोन तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वाटप केले जाईल अशा पद्धतीची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेतलेली आहे. असेच नवीन अपडेट पाहण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.